ए आई.
काय रे?
जरा भूक लागली, धपाटे मापाटे तरी कर.
धपाटे?
हा.
धपाटे रे.
हा.
बरं.
कवा मग?
आता करते.
आता तुम्ही बसलाय तुमची बैठक आजी नात्याची, काय मला तर काय वाटना करशील म्हणून. होय वाल्या, धपाटे खायचे का नाही? हा, धपाटे आणि मस्त उगा माशाची भाजी करू तरतरीत उगा गरगरीत. हा? होय.
तसं करून लागतं येडेवण.
काय म्हणाले मी? तुझी बाई तर काय मासे खात नाहीये, तू मी दोघात. आई, आई, ए माय, लाग ना मग तयारी लवकर. चल उठ बरं, उठ उठ की का दिसतात बरं.
बरं ना बाबा.
उठ ना मग.
धपाटे खायचेत का?
मला धपाटे खायची मस्त कोथरीम मित्रीम टाकून आज गुरुवारची आणलेली.
आणि तू आणलंस का? आणलंस का? काय आणलंस का?
मासे गरगरीत आणले.
ते मला तसलं म्हणी जाऊ नको.
अगं तू खात नाहीस मला माहिती, म्हणजे मी भाजी करतो ना तिकडे पलीकड, तू धपाटे कर.
मग मला मला तसलं म्हणी जाऊ नको.
अरे बाबा, तू नको ना भाजी करू, मग मी करतो ना, तर मला धपाटे करून दे. हा.
धपाट्यावर कुठं खात नसतं का?
हा, अगं काही काही ट्राय करून बघायला काय जाते. मावरे, इकडे ये. हा, त्या फवाऱ्यावर आपल्याला काय फवार ना, आपला कापूस निघून गेला सगळं झालं. इकडे ये, चल लवकर. आलीस का? उठ बरं, उठ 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 आई, उठ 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 उठ. तर मित्रांनो, आता आई धपाटे करणार आहे आणि मी माशाची भाजी करणार आहे. बघा, आईला काय जमत नाही माशाची भाजी, खात नाही ती, पण मी मग खातोय. बघा आता लावूत मस्त उगा छंगाट भोंगणं लावतो तोवर. उठायलीस का नाही तो आई?
उठू तो बी जम नाही बाबा, मागत लागतो मला.
भाजत लागतो पैसे कसं बोल. अगं दिवस मावळा जायला टाइम राहिलाय किती?
थकून आले गावातून, इकडं घरला आले एकदा, घरून गावात गेले एकदा, ते पैसे द्या बायाचे. हा.
मावरे.
पायानं पाय गळून गेली मी.
कुठे गेली? इकडे. पायानं पाय करून एवढी मोठी, एवढी मोठी गाडी ही
आणि तुला म्हणलं तर तू म्हणलास, मला म्हणलास काय भूत घेतलंय का मी? भूत घेत असते तर.
अगं मग तू अगं मग तू निशी चलन चलत मी म्हणाल तुला बाया गेल्या वाचन बाजारला, गेल्या असेल बाजारला, तर मी हे पाहतलो घोड्यावर जायचं होतं नुसतं.
अरे बाया लोकांचे पैसे द्यावे लागते तर बायाचे.
ऐ, मावरे, ती भाजी कर, आई धपाटे करायची आहे. जमतीन तुला करायला? मान हलवू नको तशी. हा? आव, काय म्हणालो मी? चल मग चल. सरपण नाही का? सरपण घेऊन येते का? हा? कुठं या?
हाय तिकडं.
आई, आई, उठ ना मग, उठ ना.
हा, मला ते तसल्या ह्याच्यात मला धरायचं नसतंय हा, मी सांगायला पहिली गोष्ट.
काय? काय काय ह्याच्यात?
हा. मी धपाटे करणार.
काय ह्याच्यात? बाबा तू येतो, धपाटे कर बाबा. मला माहिती ना तू खात नाही, माहिती ना तू तू भाजी मी
मला अजिबात मध्ये धरायचं नाही तसले.
तू भाजी, मी भाजी करतो, तू येतो कर, मला धपाटे दी. देशील ना?
मग तर म्हणलं मला अजिबात मध्ये धरायचं नाही, म्हणजे मी काय धपाटे करून तिथं ठेवणार तुला.
बाबा तू त्याचा वाज मी नको येऊ, असं असं ढकल पलीकड परत ती अशी ढकल.
हा.
बस ना.
हा.
हा उठ मग चल.
उठ बाबा गोल्या.
उठ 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 उठ.
मग मग मला नेऊन घातलं असतं तर मला फुरुस आला असता. मला वाटलं असतं माय मला नेऊन घातलंय आणि म्हणलास मला गुत घेतलंय का?
मग तसंच असतंय.
गुत असतंय का माय बापाचं? ऐ.
बोल्या त्या भाषा सांग बरं बायला काहीतरी.
हा माय बापाचं धन काय गोड वाटतं गुत्त म्हण लाज लावून हा कुणाला द्यायचं मग?
कोणाला द्यायचं मग धन? माय बापाचं धन
गुत्त असतंय का?
गावातल्या लोकांना द्यायचं का?
गावातल्या लोकायला कुणी हा कावळा हाणे ना उष्ट्या हातानं.
तेच म्हणलं.
हा आणि मग गावातले लोक नेतील का मग माय बापाला तुझ्या?
काय चल उठ चल.
अरे असेल ते तर म्हणत नसतं या गदिया.
चल उठ.
हा, काय हो?
काय हो? उठ.
बिनलाजपणा.
चल रे गोल्या, चल बघू दे मला जरा ह्याच्याकडे डोकाकडे.
काय बघतो?
चल चल चल.
काय बघतो?
चल चल माय माय टेन्शन घेऊ नको माय तू.
आपण आता येत असतंय टेन्शन.
चल कर. बेनकुळी ढाणली बघा आमची बारकुशी टुनुक टुनुक बेनकुळी टुनुक. ए गप्र गोल्या हा नको तिला लाग ना ताई, लाग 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 लाग. पीठ काय येतं ज्वारीचं का काय येतं?
माया पण सगळ्या ज्वारीचा हरभऱ्याचा आहे, गव्हाचं आहे. तू मी करून देते, तू तिकडं खायचं.
कर मग लवकर. हो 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 तू ये तू कर.
पहिली हा.
कर. ए अगं लाग की तयारी. थांब हिच्याकडे जातो मी. थांब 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 थांब. तुला सांगितलं नाही का भाषेमध्ये मी? मग तू काय काम करलीस?
करते ना एवढं करून.
हा हो.
एवढी घडी घालून करते.
मग मी तसंच म्हणायला
हसूमध्ये घालायचं नाही. माझ्या इतकं वाईट नाही सांगवलं बघा तुम्हाला मी. चला चला आवर लवकर लवकर. आता मित्रांनो आता बाकीचा व्हिडिओ पुढच्या भागामध्ये.